मग एका पारायणाने फरक नाही पडला तर तुम्ही सपाटा लावा, सेकंड, थर्ड, फोर असं करत तुमची साधना वाढवा, पारायण वाढवा. एक ना एक दिवस निश्चितपणे त्या शक्ती बाहेर निघून जातात आणि तिथे खऱ्या अर्थी नाथांचं साम्राज्य तयार होतं, ज्याला कुणी हलवू शकत नाही. kanifnath महाराजांना हे राजयोगी म्हणतात. ओम सतनमोजी आदेश, गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ बाबा को आदेश, गोरखनाथ बाबा को आदेश, navnath बाबा को आदेश आदेश. आजच्या या एपिसोडमध्ये आपण आपल्या navnath पंथातील किंवा navnath धर्माविषयी प्रचार आणि प्रसार होण्याकरिता एक प्रश्न उत्तरांचा एक भाग घेणार आहे असं मी यापूर्वी म्हटलेलं होतं. तर आजचा जो भाग आहे हा खास करून आपले जे सबस्क्रायबर आहेत, नाथ भक्तांनी जे काही प्रश्न विचारलेले आहेत तर त्या प्रश्नांचं मी शंकेचं समाधान करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. प्रश्न किंवा धर्माविषयी किंवा आपल्या पंथाविषयी जे काही प्रश्न आहेत त्यांची संख्या सुद्धा विपुल प्रमाणामध्ये आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यामुळे या एकाच भागामध्ये मी संपूर्ण प्रश्न याच्यामध्ये उलगडा करेल किंवा याच्या भागामध्ये सर्वांच्याच प्रश्नांची उत्तरे मिळतील असं म्हणण्यापेक्षा आपण दोन भागांमध्ये प्रश्नांची उत्तरे देणार आहोत. बारा ते पंधरा लोकांच्या प्रश्नांची उत्तरे मी देण्याचा प्रयत्न करणार आहे, जितक्या कमी वेळेमध्ये आणि मोजक्या शब्दामध्ये, परंतु खऱ्या अर्थी जे महत्त्वाचे उत्तर आहेत ते मी देण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणाऱ्या व्हिडिओ प्रत्येकाला कमेंटला मी रिप्लाय देत आहे आणि त्या अनुषंगाने मी स्टेप बाय स्टेप एक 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 प्रश्न हे आता घेत जाणार आहे. आणि प्रश्न उत्तरांचा या भागामध्ये प्रश्न कोणी विचारलेले आहेत त्यांच्या नावासहित ते प्रश्न सुद्धा प्रसिद्ध होणार आहेत. त्यामुळे काही लोकांचे प्रश्न जर आजच्या भागामध्ये जर आपले आलेले नसतील तर त्यांनी वाईट मानून घेऊ नये. नेक्स्ट एपिसोडमध्ये ते प्रश्न सुद्धा मी घेणार आहे आणि आणखीनही कुणाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर निश्चितपणे तुम्ही कमेंटमध्ये ते प्रश्न विचारू शकता. तर चला सुरुवात करूया आजच्या या एपिसोडला. प्रथम प्रश्न मी घेत आहे स्वामी ग्रुप यांनी विचारलेला आहे, गुरुजी रोज पाचवा अध्याय आणि shabari kavach वाचतो, संपूर्ण पोथी वाचलेली जास्त चांगली की एखादा अध्याय? संपूर्ण पोथी वाचणे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण जी फलश्रुती संपूर्ण पोथीच्या पारायणाची आहे किंवा संपूर्ण ग्रंथ पठण केलेल्या पारायणाची ताकद आहे ती निश्चितपणे अतुलनीय आहे, म्हणजे ज्याची तुलनाच करू शकत नाही. परंतु पोथी वाचत असताना डिरेक्टली वाचणं आणि संकल्प करून ती पोथीचा किंवा संकल्प करून ती पोथी वाचणे म्हणजे थोडक्यामध्ये पारायण करणे याच्यामध्ये साम्य आहे, भेद आहेत. सांगण्यात तात्पर्य काय आहे की तुम्ही पारायण जर करू शकत असाल तर खूप उत्तम आहे की तुम्ही उत्तम स्थिती, उत्तम दिवस, उत्तम नक्षत्र पाहून हातावरती पाणी घेऊन, पाण्यामध्ये अक्षदा घेऊन आणि तुमच्या नावाचा माहिती असेल तर तुमच्या गोत्राचा नामोच्चार करून संकल्प सोडून तुम्ही कशासाठी नाथ साहेबांचं पारायण करतात हे नाथांना सांगणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण समजून घ्या, कोणतीही गोष्ट असेल आध्यात्मिक जीवनामध्ये किंवा तुम्ही एखाद्या मंत्राचं पठण जरी करत असाल, एखादी साधना करत असाल, अनुष्ठान करत असाल तर या सर्वांच्या अगोदर संकल्प करणे हे अत्यंत महत्त्वाचे असते.
विना संकल्प किंवा कोणतंही अनुष्ठान, कोणतीही साधना किंवा कोणतंही पारायण, व्रत, वैकल्य हे संकल्पाशिवाय केल्यानंतर त्याची जी फलश्रुती असते ही त्या पटीमध्ये किंवा त्या प्रमाणामध्ये मिळत नाही. त्यामुळे संकल्प करून केली जाणारी कोणती गोष्ट असेल तर त्याला लवकर यश म्हणा किंवा तुमचे अडले नडलेले कामं म्हणा हे लवकर मार्गी किंवा पूर्ण होत. त्यामुळे जर तुम्ही पोथीचं वाचन करणार असाल, पोथीचं म्हणजे चाळीस अध्यायांचं, तर तुम्ही ते संकल्प करून navnath parayanाच्या चाळीस अध्यायांचं वाचन करू शकता. अध्याय जरी तुम्ही वाचन करत असाल, समजा तुम्हाला वेळेअभावी पारायणासाठी वेळ मिळत नसेल तर अध्यायाची सुद्धा फलश्रुती ही निश्चितपणे अतुलनीय आहे. राहिला सवाल shabari kavachचा. तुमचा प्रश्न असा आहे की तुम्ही shabari kavach वाचता, उत्तम आहे, पण shabari kavach जर तुम्ही वाचन करत असाल तर ते त्याचे नाव काय आहे हे आधी समजून घेण्याचा प्रयत्न करा. हे कवच आहे. कवच याचा अर्थ होतो संरक्षण किंवा आपल्या सभोवताली असलेल्या वलय, एका दैवी एका शक्तीचं आपण त्याला स्थापित करत आहोत, त्याला आपण कवच म्हणतो. मग कोणतंही कवच असेल, shabari kavach असेल किंवा नाथांचं कोणतंही कवच असेल किंवा बजरंगबलीचं असेल, गणपतीचं असेल, अंबा मातेचा असेल, चामुंडा असेल, कोणतंही कवच असेल, इव्हन दत्त महाराजांचं कवच असेल, हे कवच जर रोजच्या सेवेमध्ये तुम्ही वाचन करत असाल तर कवच हे अगोदर सिद्ध करावे लागते. मग सिद्ध करण्याचा विधी काय असतो? थोडक्यामध्ये त्या कवचचा एक ठराविक संख्येमध्ये पाठ हा अखंडपणे करायचा असतो. म्हणजे कसा, एखाद्या शुभ तिथी, मास किंवा शुभ नक्षत्र बघून एका प्रहरामध्ये, शक्यतो रात्रीच्या प्रहरामध्ये, मग एकशे आठ वेळा, एकशे एक वेळा, काही काही एक हजार आठ वेळा सुद्धा पाठ केले जातात. डिपेंड आहे की ते कार्य किती मोठे आणि बलाढ्य आहे त्या अनुषंगाने. परंतु दैनंदिन जीवन जगत असताना कवच आपल्याला जर सिद्ध करायचं असेल शुक्ल पक्षामध्ये, म्हणजे शुक्ल पक्ष म्हणजे अमावस्या संपल्याच्या नंतर पौर्णिमा येण्यापर्यंतचे जे पंधरा दिवस असतात, मधल्या पंधरा दिवसांना आपण शुक्ल पक्ष म्हणतो. तर शुक्ल पक्षाच्या रविवारी, शनिवारी किंवा पौर्णिमेला, रविवार, शनिवार किंवा पौर्णिमा या तीन दिवसापैकी कोणत्याही एका दिवशी तुम्ही shabari kavach जर सिद्ध केलं नसेल तर सांगत आहे आणि इतरांना माहिती मिळावी त्या अनुषंगाने बोलत आहे, तर या तीन दिवसापैकी एखादा दिवस पकडून संध्याकाळी शुचिर्भूत होऊन म्हणजे स्वच्छ आंघोळ करून घरामध्ये नाथांचा समोर फोटो ठेवून त्याला हार, फुलं, उदबत्ती, दिवा लावून हातामध्ये पाणी घेऊन तुम्ही नाथांना सांगायचं आहे की तुम्ही हे जे shabari kavach करत आहात ते एकशे एक वेळा, एकशे आठ वेळा किंवा जसं यथाशक्ती जशी तुमच्या अनुषंगाने तुम्ही करू शकाल तेवढ्या संख्येचा पाठ तुम्ही करणार आहात. तसं हातामध्ये पाणी घेऊन तुमचं नाव, गोत्राचा उच्चार करून हे नाथांना सांगायचं आहे की या पाठ सिद्ध केल्यानंतर सुरक्षा भेटावी, म्हणजे ऐहिक असेल, भौतिक असेल, पारलौकिक असेल, सांसारिक असेल, प्रापंचिक असेल, ह्या सर्व गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी, शत्रू पीडा असेल तर शत्रू भयापासून संरक्षण होण्यासाठी, तंत्रमंत्राची भीती असेल तंत्रमंत्र यंत्र भीतीच्या पासून संरक्षणासाठी जे तुमची इच्छा मनामध्ये असेल त्या अनुषंगाने ती इच्छा बोलून ते पाणी हातावरून तुम्हाला खाली सोडायचं आहे आणि मग याचा पाठ तुम्हाला करावा लागतो. एकशे एक असेल, एकशे आठ असेल त्या संख्येमध्ये. मग हा पाठ पूर्ण झाल्याच्या नंतर या shabari kavachचा तेव्हा ते shabari kavach तुम्हाला सिद्ध होते. मग हा का shabari kavach सिद्ध झाल्याच्या नंतर नित्य नियमामध्ये दररोज, मग सकाळी असेल किंवा संध्याकाळी असेल, तुम्हाला एक वेळेस हा पाठ करायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय, shabari kavach आता तुम्हाला सिद्ध झालेली आहे. शिवाय shabari kavach हे तुम्ही एका भुर्जपत्रावरती लिहून, भुर्जपत्र नसेल तर एका साध्या कागदावरती लिहिलं तरी चालेल, एका पेपरवरती shabari kavach पूर्णपणे लिहून ते तुम्ही गळ्यामध्ये एका ताईतमध्ये नाथांचा भस्म घेऊन ते तुम्ही धारण करू शकता, जेणेकरून जे त्याचं वलय आहे, जी शक्ती आहे ती सभोवताली तुमच्या अखंडपणे वास करते. बरेचसे लोक असे म्हणतात की गुरुजी भुर्जपत्र आम्हाला भेटत नाही किंवा भुर्जपत्र हे लिहिण्यासाठी कठीण आहे किंवा त्याच्यावरती लिहिले जात नाही. कारण पहा, आपल्या शास्त्रामध्ये पुराणामध्ये सांगितलेलं आहे की भुर्जपत्र घ्या, डाळिंबाच्या कांडीने लिहायचं आहे, म्हणजे डाळिंबाची काठी घ्यायची, ते भुर्जपत्रावरती त्या डाळिंबाच्या कांडीने अष्टगंधामध्ये डीप करून कवच असेल, एखाद्या देवतेचा मंत्र असेल, हा लिहावा लागतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, मी आवर्जून तुम्हाला सांगावीशी वाटते की तर त्या काळामध्ये कागद, पेन याचा शोध लागला होता का? त्या कालखंडेमध्ये जी गणना असायची लिहिण्याची किंवा प्रथा ही भुर्जपत्रावर असायची आणि त्यांचा जे पेन किंवा कलम जो असायचा तो एकदम मोरपंख किंवा डाळिंबाच्या कांडीने लिहिण्याची प्रथा त्या काळात होती. परंतु आता आधुनिक जीवनामध्ये जीवन जगत असताना आपल्याकडे कागद, पेन, पेन्सिल या गोष्टी अवेलेबल आहेत. त्यामुळे भुर्जपत्र आणि डाळिंबाचीच कांडी घेऊनच आपण एखादं कवच, मंत्र हा त्यावर लिहावा, मगच गळ्यात धारण करावा, हा अट्टहास करू नये. समजून घेण्यात तात्पर्य काय आहे की काळाच्या ओघामध्ये ही परिस्थिती जशी बदलत गेली त्या अनुषंगाने आपण बदलणं तितकंच आता महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे तुम्ही shabari kavach जे आहे गळ्यामध्ये धारणही करू शकता. तुमच्या प्रश्नाचा आता फायनल उत्तर की अध्याय वाचूयात की पोथी वाचूयात. मी तर म्हणेल तुमच्या घरामध्ये इव्हन सर्वांना मी विनंती करतो की प्रत्येकाने आपल्या घरामध्ये navnath महाराजांची पोथी, नवनाथ भक्तिसारची पोथी आणा आणि रोज घरामध्ये त्याला वंदन करा. ह्याचं प्रमाण सांगतो की जसे की आता प्रश्न विचारलेला होता की अध्याय पाठ केलेला चांगला की पोथीचं पारायण केलेलं चांगलं की कवच. नाथांनी चाळीसाव्या अध्यायामध्ये खूप सुंदर ओवी इथे आलेली आहे, ती मी तुम्हाला वाचून दाखवतो. चाळीसाव्या अध्यायामध्ये पहा, स्वतः मालुकवींनी लिहिलेलं आहे, गोरखनाथ सांगत आहेत, ओवी क्रमांक एकशे शहाण्णव आहे. अध्याय वाचावया न बनेल जासी, तरी अध्यायातील एक ओवीसी पठन करुणी नाथ नामासी कामकाज करावे. किती सुंदर अर्थ विचार करा. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथे दिलेलं आहे की तुम्हाला ग्रंथच नव्हे, अध्याय जरी जमला नाही वाचायला तर त्या अध्यायातील एका ओवीचं तुम्ही पठन केलं तरी सुद्धा चालेल. का? का तर याच्यामागे तुमची श्रद्धा आहे. अध्याय न बनेल जासी तरी वाचून एक ओवीसी, म्हणजे तुम्ही एक जरी ओवी वाचली त्या अध्यायातली तरी सुद्धा त्यात आलंच की, कारण शेवटी तुमची भक्ती आहे नाथांप्रती. आता याच्याही पुढे जाऊन ओवी क्रमांक एकशे नव्वद तर इतकी सुंदर सांगत आहे पहा. समजा तुम्हाला पोथी वाचायला नाही जमली, रोज एक अध्याय जरी नाही वाचायला जमला, एखादी ओवी जरी तुम्हाला वाचायला नाही जमली तरी काय सांगत आहेत पहा. या उपरी वाचता न ये जरी तरी संग्रह करुणी ठेवावा घरी, नित्यवंदिता नमस्कारी कार्य त्यातच घडले. मी जसे की आता म्हणलो की तुम्हाला ओवी जरी समजा वाचायला नाही भेटली घाई गडबडीमध्ये किंवा कोणत्या कारणास्तव, तरी तो जो ग्रंथ तुम्ही घरात ठेवलेला आहे संग्रह करून ठेवावा घरी, नित्यवंदिता नमस्कारी कार्य त्यातच घडले. म्हणजे तुम्ही घरामध्ये ग्रंथ ठेवा, काही नाही जमलं तर कमीत कमी त्या ग्रंथाला नमस्कार करा, नाथांना नमस्कार करा, मनोमन प्रार्थना करा, तरी त्यात सर्व तुमची सेवा येईल. इतकं सुंदर वर्णन इथे आलेलं आहे. त्यामुळे कोणताही संकोच मनामध्ये न ठेवता तुम्ही अध्याय असेल, ओवी असेल, ग्रंथाचं पारायण असेल, shabari kavach असेल, हे तुम्ही करू शकता. shabari kavach असेल तर खास करून ते सिद्ध करा.
दुसरा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला योगेश पाटील यांनी. योगेश पाटील म्हणतात की नमस्कार, आदेश म्हणजे काय किंवा आदेश या शब्दाचा अर्थ काय? खूप जणांमार्फत विचारला जाणारा प्रश्न किंवा कुतूहलापोटी विचारला जाणारा प्रश्न की नाथपंथामध्ये आदेश असे का म्हटले जाते? आपण सहजरित्या जरी एकमेकाकडे गेलो तर नमस्कार म्हणतो, राम राम म्हणतो, परंतु नाथपंथी हे ज्या ज्यावेळेस एकमेकांसमोर येतात किंवा धुनाच्या समोर येतात किंवा त्यांच्या गुरूंच्या समोर येतात किंवा कुणाशी बोलत जरी असतात तर सुरुवात आदेश या शब्दाने करतात. मग याच्या मागे रिझन काय? पहा, बऱ्याच जणांचे मत, अनुमान आदेश म्हणजे काय याविषयी वेगवेगळे असू शकतात. पण आदेश या शब्दाचा खरा अर्थ जर आपण पाहिला तर त्या शब्दाचा अर्थ होतो सानिध्य किंवा आदेश या शब्दाचा अर्थ आहे मी स्वतंत्र नाहीये, मी माझ्या गुरुच्या अंडरमध्ये आहे, मी माझ्या गुरुच्या वरदहस्ताखाली आहे किंवा मी ज्या पंथामध्ये आहे त्या माझ्या नाथ पंथामधील त्या नाथ शाखेमध्ये असलेला मी आहे, याचा अर्थ होतो आदेश. आदेश या शब्दाचा अर्थ होतो थोडक्यामध्ये शरणागती, की मी स्वतंत्र नाहीये किंवा मी जी काही मनमानी कारभार कराल किंवा मी एकटा माझ्या मनाने कोणताही मनमानी कारभार करू शकतो असा मी नाहीये. मी माझ्या त्या गुरुतत्वाच्या, त्या गुरुवलयाच्या, मी धारण केलेल्या माझ्या नवीन नावाच्या, मी धारण केलेल्या माझ्या पंथाच्या आधिपत्याखाली आहे. आदेश याचा शब्द होतो कमांड किंवा शरणागती. गुरुवर असेल तर त्यांना शरणागती, धुनासमोर उभा असेल तर शरणागती, एकमेकांना भेटत असेल तर मी एकटा नाहीये, माझ्या पाठीमागे माझं गुरुतत्व, गुरुशक्ती, माझी भक्ती गुरूंप्रती ही माझ्या मागे उभी आहे. navnath पंथातील ज्या शाखेत मी दीक्षा घेतलेली आहे त्यामुळे मी आदेश असं म्हणत आहे. त्यामुळे आदेश हा शब्द म्हणजे कुठे हाय, हॅलो किंवा नमस्कार या गोष्टींमधील नाही. आदेश या शब्दाचा अर्थ आहे पूर्णपणे मी माझ्या गुरुप्रती, माझ्या नाथांप्रती, मी पंथाप्रती केलेली जी माझी शरणागती आहे त्याला मी आदेश करतो. तिसरा प्रश्न केलेला आहे चेतन कोठावडे यांनी. चेतन म्हणतात की पाचव्या अध्यायाची वाचन पद्धती कशी असावी, टाइम काय असावा, पूजा कशा प्रकारे मांडावी. पहा, पाचवा अध्याय हा समर्पित आहे भूतबाधा किंवा निगेटिव्ह एनर्जी किंवा अशा ज्या अघटित तांत्रिक शक्ती त्यांच्या विरोधामध्ये असलेला अध्याय आहे, जेणेकरून दुष्ट बाधेपासनं किंवा निगेटिव्ह एनर्जीपासून आपलं संरक्षण करण्यासाठी असलेला हा अध्याय म्हणजे पाचवा आहे. मग प्रश्न आहे की पद्धती कशी असेल? वाचनाची पद्धत ही सहज आहे, सोयीस्कर आहे. तुम्हाला समजेल या भाषेमध्ये तुम्ही अध्यायाचं कोणतेही वाचन हे खऱ्या अर्थ तर केलं पाहिजे. टाइम काय असावा? निश्चितपणे हा अध्याय वाचण्याचा टायमिंग हा सायंकाळचा असावा, म्हणजे सूर्यास्ताच्या नंतर. सूर्यास्ताच्या नंतर या अध्यायाचं तुम्ही वाचन संध्याकाळच्या वेळेमध्ये करू शकता. इवन रात्री दहाच्या नंतर सुद्धा त्या अध्यायाचं वाचन तुम्ही करू शकता. पूजा कशा प्रकारे मांडावी? पूजा मांडताना घरामध्ये नाथांची पोथी किंवा नाथांचा फोटो असणं हे महत्त्वाचं आहे. नाथांच्या फोटोसमोर एक दिवा, उदबत्ती लावा. खास करून दिवा आणि उदबत्तीचं खूप महत्त्व आहे. का आहे? दिवा हे तुम्ही करत असलेल्या सेवेचं, तुम्ही स-, करत असलेल्या तुमच्या भक्तीचं, तुम्ही करत असलेल्या तुमच्या साधनेचं द्योतक आहे. जे तुम्ही करत आहात, साधना असेल, अनुष्ठान असेल, मंत्रजाप असेल, त्या तुमच्या मार्फत केल्या जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा तो साक्षी आहे. त्यामुळे दिवा हा अवश्य साधनेमध्ये अनुष्ठानमध्ये असायलाच हवा, भले हेतू कोणता असो. राहिला सवाल उदबत्ती किंवा धूप, तर ही पाचवा अध्याय करत असताना निश्चितपणे लावा, कारण धूप किंवा उदबत्ती त्याची जी राख खाली पडते ती सिद्ध थोडक्यामध्ये झालेली असते. त्यामुळे ज्या ज्या वेळेस तुम्हाला असे काय वाटेल की घरामध्ये भीती वाटत आहे किंवा दुःस्वप्न तुम्हाला पडत आहेत, घरामधील व्यक्तींना पडत आहेत, काय बाधा होत आहे, त्यावेळेस तुम्ही तो भस्म हा तिथे वापरू शकता. त्यामुळे निश्चितपणे पाचव्या अध्यायाची तुम्ही या पद्धतीने पूजा करू शकता. नंतरचा प्रश्न आहे प्रमोद नाईक. प्रमोद नाईक विचारत आहेत की एक साधक जप करतो तो स्वतःहून शक्तिपात करू शकतो का? तुमच्या प्रश्नाच्या अनुषंगाने उत्तर देताना सांगेल की साधक हा जप करतो किंवा स्वतःहून शक्तिपात करू शकतो का? मुळात शक्तिपात ही सुद्धा एक दीक्षा आहे, हे आधी समजून घ्या. नाथपंथामध्ये जशी हठयोगाची दीक्षा दिली जाते, जशी क्रियामार्गाची दीक्षा दिली जाते, त्याच अनुषंगाने शक्तिपात ही सुद्धा दीक्षाच असते जी गुरु एका शिष्याला देतात. असा कोणता साधक शक्तिपात करू शकतो ज्याने त्याच्या कुंडलिनी शक्ती जागृत केलेली असेल, म्हणजेच काय, त्याच्या आज्ञाचक्राला त्याने भेदलेला असेल, असा साधक हा स्वतः शक्तिपात करू शकतो किंवा तो होऊ शकतो. आता आज्ञाचक्राचं भेदन होणं हे मुळामध्ये खूप मोठी गोष्ट आहे. आता हे जे मी काही बोलत आहे ते त्या लेवलमध्ये समजू शकाल तुम्ही लोक की आज्ञाचक्रावरती ज्यावेळेस भेदन केले जाते किंवा त्याचा भेद होतो किंवा त्याच्यावरती आघात होतो, थोडक्यामध्ये ज्यावेळेस ते स्पंदन, ते व्हायब्रेशन निर्माण होतात, त्यावेळेस जी ज्योत जागृत होते त्याला आपण अलख म्हणतो. त्याच्यानंतरच्या गोष्टी आहेत, परंतु या सर्व गोष्टी सांगण्यात तात्पर्य हे नवनाथ पंथामध्ये गुरु शिष्य प्रणाली किंवा गुरु शिष्य परंपरा ही काय सांगत आहे की याच्यामध्ये लिहिण्याला, वाचण्याला किंवा लिपीला जास्त महत्त्व नाही. गुरुमुखातून केलेल्या कोणत्याही गोष्टीला इथे अनन्यसाधारण महत्त्व आपल्या पंथामध्ये आहे. त्यामुळे या सर्व ज्या गोष्टी राहतात, शक्तिपात असेल किंवा इतर सर्व गोष्टी, या लॉ ऑफ गुरु म्हणजे गुरुच्या ऑर्डरच्या मध्ये राहून किंवा गुरूंच्या अंडर राहून या गोष्टी खऱ्या अर्थी शिकल्या पाहिजेत, त्या केल्या गेल्या पाहिजेत. म्हणजे काय, एखाद्या वळणावरती आपल्याकडनं जर कोणती चुकी झाली, कोणतंही असेल मग ते, किंवा कुंडलिनी शक्तीचा प्रहार भेदन करताना चुकीच्या माध्यमातून मंत्राचा उच्चार झाला, जे आपलं माइंड आहे ते कॉन्शियस कधी राहणार नाही. मनामध्ये चुकीचे विचार व्हायला सुरुवात होतील आणि ती शक्ती, ती ऊर्जा जर आपल्याला पेलवली नाही तर मानसिक स्थिती पूर्णपणे बिघडून जाईल. मग याच्यातनं साधनाही निष्पन्न होणार नाही आणि मंत्रजापही निष्पन्न होणार नाही. त्यामुळे मी तर तुम्हाला मार्गदर्शन करताना हेच सांगेल की तुम्ही ज्यांना गुरु केलेला असेल त्या गुरूंना विचारून ह्या सर्व गोष्टींचा खऱ्या अर्थी उलगडा केला पाहिजे, कारण एक गुरुच ओळखू शकतो की त्याचा शिष्य हा कोणत्या लेवलला आहे. परंतु साधनेच्या माध्यमातून, जपाच्या माध्यमातून करता येतो. नंतरचा प्रश्न आहे प्रवीण पवार. प्रवीण पवार म्हणतायत, माऊली, आध्यात्मिक मार्गात गुरु एकाहून अधिक असणे योग्य की अयोग्य, माहिती द्यावी. पहा, मुळामध्ये हा जो प्रश्न आहे हे सांगत असताना मित्र म्हणेल की अगोदर स्वतः पक्के होणं महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, तुम्ही ज्या देवाची साधना करताय, ज्या इष्टांची साधना करताय, ती साधनाच मुळामध्ये तुम्ही आधी वाढवा. त्या साधना वाढवल्याच्या नंतरच खऱ्या अर्थाने तुम्हाला त्या गुरुतत्वाची भेट होईल आणि ती गुरुतत्वाची जी भेट आहे, जे तुमचे इष्ट आहेत, तुमचे आराध्य आहेत, तेच घडवून आणतील. कारण काय आहे, ह्या कलियुगामध्ये आता विश्वास कोणावर ठेवावा मुळात हाच मोठा प्रश्न आहे. आणि जे आपण आता वर्तमान स्थितीमध्ये पाहत आहोत की काही दिवस, काही महिने, काही वर्ष एखाद्या व्यक्तीला गुरु केलं, त्याच्यापासून आपल्याला लाभ नाही झाला, आपण गुरु बदलून टाकतो. एखाद्या व्यक्तीला आपण भावनेच्या बारामध्ये गुरु करतो, परंतु तिथे आत गेल्यानंतर किंवा आतमध्ये थोडंसं सरकल्यानंतर कळतं की हा तर भूलभुलैया आहे, हे तर मला काहीच फायदा मिळणार नाही, उलट माझा तोटा झालेला आहे, लूट झाली आहे, अशी फसवणूक झालेली आहे, पैशाच्या रूपात असेल, कोणत्या रूपात असेल. मग तो गुरु सोडला, मग दुसरा गुरु केला. मग प्रश्नच उत्तर, एकाहून अधिक गुरु केले तर चालतात का? मित्र म्हणेल की जोपर्यंत तुम्हाला तुमच्या मनाला वाटत नाहीये की हाच माझा योग्य गुरु आहे, समजून घ्या, किंवा हे वाटण्यासाठी सुद्धा अगोदर विश्वास हा स्वतःवरती असला पाहिजे. स्वतःवर विश्वास असेल, स्वतःच्या साधनेवर विश्वास असेल, तुमच्या इष्टाप्रती आराध्याप्रती विश्वास तुमचा असेल तर निश्चितपणे तुम्हाला एक ना एक दिवस चांगल्या गुरुची भेट होईल. त्यामुळे हा प्रश्न खऱ्या अर्थी याचं अनुमान लावणं किंवा फायनलाइज जाणं हे मी टाळेल. नंतरचा प्रश्न आहे, बिशल माली शो बायका सहावा अध्याय वाचू शकतात का? निश्चितपणे वाचू शकतात. navnath पारायणातील कोणताही अध्याय किंवा navnath parayan ह्या स्त्रिया करू शकतात. यानंतर प्रश्न आहे अनिल. अनिल म्हणत आहेत, गुरूंनी दिलेला गुरुमंत्र आठवत नाही, कोणता मंत्र जपावा? गुरूंनी दिलेला गुरुमंत्र आठवत नाही म्हणजे तुमचे गुरु जर अस्तित्वात असेल तर त्यांना तुम्ही परत एकदा विचारावा. जर नसेल तर तुम्ही गुरुमंत्र ज्या देवतेचा दिलेला होता, मग शंभू महादेव असेल, प्रभू रामचंद्र असेल, देवी असेल, देवता असेल, त्यांचा कोणताही मंत्र तुम्ही नामजप करू शकता, परंतु दुसरा गुरु धारण करून तो तुम्ही खऱ्या अर्थी करावा. navnath पंथातील विचारत असाल तर ज्या नवनाथांमधील कोणत्या नाथांना तुम्ही इष्ट मानत असाल तर त्यांचा जप केला तरी चालेल. जप करण्यापूर्वी ओम चैतन्य लावून त्या नाथांचं नाव घ्या आणि नम म्हणा तरी चालेल. मनीष मयेकर विचारतायत, नाथांनी शाबरी मंत्राचा दुरुपयोग होऊ नये म्हणून मंत्र किलीत किंवा कुलूप लावले आहे, मग हे मंत्र सिद्ध करण्याचे नाथ संप्रदायात गुरु करावा का? निश्चितपणे नाथांनी शाबरी मंत्राला किलक केलेलं आहे, गुरु गोरखनाथांनी किलक केलेलं आहे, थोडक्यामध्ये बंधन घातलेलं आहे किंवा ते लुप्त किंवा गुप्त स्वरूपामध्ये केलेले आहेत. का? कारण जसं मी यापूर्वी पण तुम्हाला एका यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कोणताही मंत्र असेल किंवा खास करून शाबरी मंत्र, शाबरी मंत्र म्हणजे काही रस्त्यावर पडलेले मंत्र नाही आहेत की कुणीही यावं त्याचा उपयोग करावा, जसा हवा तसा दुरुपयोग करावा, अशा गोष्टी नाही आहेत. शाबरी मंत्र या प्रत्येक मंत्रावरती एक एक देवता ही अधिष्ठित केलेली आहे. एक एक देवतेला किंवा गण असतील त्या गणांना त्या मंत्रावरती किंवा वीर असेल त्या वीरांना त्या मंत्रावरती बांधलेला आहे आणि ते कार्य करतात. शेवटी ते अस्त्र आहे. त्यामुळे शाबरी मंत्र हे निश्चितपणे किलक आहेत. आणि मी जसे की म्हणालो की गुरु शिष्य प्रणाली परंपरा ही नाथ धर्मामध्ये आहे, त्यामुळे कुठेतरी वाचून आता आपण पाहतो मार्केटमध्ये अनेकशे पुस्तकं आहेत, शाबरी मंत्र दिलेले आहेत, मेरी भक्ती गुरु की शक्ती, त्याच्यावरती विचित्र विचित्र काय काय लिहिलेल्या गोष्टी आहेत, शब्दा दुहाई दिलेले आहेत. मग ते काम करतात का? ते काम करतच नाहीत. का करत नाहीत? कारण त्यामध्ये तेवढी सत्यता नाही आहे, पवित्रता नाही आहे. कारण ते शब्द किंवा जे मंत्र आहेत ते बिघडलेल्या स्वरूपामध्ये आहेत, ते असे इझिली कुठेही उपलब्ध किंवा अवेलेबल नाहीत. ही प्रणाली गुरुकडनं शिष्याला येणारीच आहे. जे खरे अर्थी नाथांचे भक्त आहेत त्यांच्याकडे शाबरी मंत्र असतात किंवा गुरु जे आहेत त्यांच्याकडे सुद्धा शाबरी मंत्र असतात. हे मग कुणाला देतात? हे त्यांच्या शिष्याला देतात गुप्त स्वरूपामध्ये. आणि हे शाबरी मंत्र काम करतात बरं का. आणि हो, शाबरी मंत्र असे चांगले काम करतात, तसे तुम्ही म्हणाल की ते एखाद्याचं वाईट करू शकतात का किंवा शाबरी मंत्राने वाईट करता येतं का? निश्चितपणे ते शेवटी अस्त्र आहे, त्यामध्ये काही गोष्टी दिलेल्या असतात, ते मंत्र एकदा सुटले ते काम करूनच परत येतात. परंतु ते देवता असतात त्या मंत्रावरती बसलेले, ते सुद्धा पाहत असतात बरं का की तुम्ही कोणत्या कामासाठी त्या मंत्राचा वापर करतात. तुम्ही एखाद्याचं वाईट करण्यासाठी जरी त्याचा उपयोग करत असाल केला असेल तर निश्चितपणे त्याची रिव्हर्ट हा किंवा परतावा हा भेटतोच भेटतो. आणि राहिला सवाल मग मंत्र सिद्ध करण्यासाठी नाम नाथ संप्रदायामध्ये गुरु करावे का? निश्चितपणे गुरु करावेच लागतात. मुळामध्ये शाबर मंत्र ही प्रणाली नाथ संप्रदायापासून उगम आहे, जी भगवान आदिनाथ म्हणजे शिवशंकरांनी दिलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे शाबर मंत्रासाठी नाथ संप्रदायातला गुरु असणं हे अनिवार्यच आहे. नंतरचा प्रश्न आहे रेखाताई यांचा. त्या म्हणतात की पाचवा अध्याय वाचल्यावर खूप त्रास होतो. पाचवा अध्याय होत वाचन करताना जर त्रास होत असेल तर निश्चितपणे समजून जा की काही ना काही एनर्जी म्हणजे निगेटिव्ह एनर्जी किंवा बाधा ही निश्चितपणे शारीरिक किंवा शरीरामध्ये आहे, त्याच्यामुळे हा त्रास होत असतो. कारण काय आहे समजून घ्या, पाचवा अध्याय वाचन करताना जर त्रास होत असेल, इवन तुम्ही अध्याय वाचन करतात पण घरातल्या लोकांना त्रास होत असेल, मग घरामध्ये कोणी असेल ते तुम्हाला अध्याय वाचू नको म्हणत असतील, अध्याय वाचत असताना खंड पाडत असतील, समजून जा की या अध्याय वाचन करत्यामध्ये असेल किंवा अध्याय वाचन करत असताना ज्या लोकांना घरामध्ये त्रास होत आहे त्यांना असेल, निश्चितपणे काही ना काही बाधा असते किंवा एखादे चुकीचे काही गोष्टी असतात किंवा लागीर असतात किंवा अशा काही गोष्टी हा त्रास त्यांना होत असतो आणि त्याचा त्रास हे शारीरिक स्वरूपामध्ये त्या साधकाला देत असतात. कारण पहा नाथ <clears throat> navnathanchia पोथीमध्ये सुद्धा याचं वर्णन आलेलं आहे. पहा, ओवी नंबर एकशे त्रेपन्न मध्ये सांगितलं आहे, जरी पहिली बाधा असेल तरी ती पठन करता जाईल. कारण याचं उत्तर तुम्हाला पाचव्या अध्यायाच्या ओवी क्रमांक एकशे त्रेपन्न मध्ये सुद्धा दिलेलं आहे. जरी पहिली बाधा असेल म्हणजे आता जसं की तुमचा प्रश्न आहे की तुम्हाला वाचन करताना त्रास होतोय आणि ओवी क्रमांक काय सांगत आहे की जरी पहिली बाधा असेल तरी ती पठन करता जाईल, म्हणजे तुम्ही पठन करा त्या अध्यायाचं, तेव्हा ते जा बाधा जी आहे निश्चितपणे जाणारी आहे. एक ना एक दिवस त्याला सोडून जावं लागणार त्या बाधेला, तुमच्यापासून तुमच्या घरापासून, आणि तेव्हा चैतन्य खऱ्या अर्थी नाथांचा तिथे स्थापित होईल. निश्चितपणे तुम्ही अध्यायाचं वाचन हे करत चाला. नंतरचा प्रश्न आहे एन कुमार. एन कुमार म्हणत आहेत, वाईट शक्तीचा आधार घेऊन कोणी वारंवार त्रास देत असेल तर त्यापासून सुटका होण्यासाठी उपाय सांगावा. सुटका होण्यासाठी उपाय मी तर असं म्हणेल की तुम्ही सर्वात बेस्ट navnath ग्रंथाचे पारायण सुरुवात करा जिथे असाल तिथे. आणि navnath ग्रंथाचे पारायण करताना जसं की मी मागाशी म्हटलं की संकल्प करून तुम्हाला पारायण करायचे आहेत, मग त्या संकल्पामध्ये जे तुमची मनोकामना आहे, ज्या तुम्हाला अडचणी फेस करत आहात त्या अडचणी तिथे बोला. नाथांना सांगा की एवढ्या दिवसापासून या गोष्टींचा त्रास तुम्हाला होत आहे, त्या त्रासातनं स्व मुक्त होण्यासाठी मी पारायण करत आहे, असं म्हणून तुम्ही प्रत्येक वेळी पारायणाला आता सुरुवात करा. आणि यामध्ये पहा, ज्या ठिकाणी तुम्ही बसत असाल म्हणजे ज्या ठिकाणी आपण राहतो, घर असेल किंवा तुमचा बंगला असेल, शेवटी निगेटिव्ह एनर्जी असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, कोणताही दोष असेल, हा त्या वास्तूमध्ये असतो किंवा कोणी काही केले गेलेलं असेल तरीसुद्धा ते वास्तूवरती आलेला असतो. त्यामुळे एका पारायणाने जर फरक नाही पडला तर तुम्ही आशा तुमची डगमगू द्यायची नाही, कंटिन्यू ते पारायण करत राहायचे आहेत जोपर्यंत तुम्हाला फरक पडत नाही तोपर्यंत. निश्चितपणे एक दोन तीन पारायणामध्ये हा फरक पडायला सुरुवात होते. ज्या लोकांनी काही गोष्टी केलेल्या असतात त्यांच्याच तुम्हाला कानावरती न्यूज यायला सुरुवात होईल की ते कशा पद्धतीने त्यांच्यावरती उलटायला आता सुरुवात झालेली आहे. म्हणजे सांगण्यात तात्पर्य काय आहे की एखादंच पारायण आपण केलं आणि त्याच्याकडनं सगळ्या थोडक्यात काय आपल्याला मानवी जीवनामध्ये जीवन जगत असताना मनुष्याला एक शॉर्टकट घेण्याची खूप मोठी इच्छा असते की भयंकर पाप केलेली असतात, परंतु मी एका देवतेचं अनुष्ठान केलं, साधना केली, एक स्तोत्र वाचले, एक आरती म्हटली, माझे सगळेच पाप धुवून जावेत, अशी एक माणसाची टेंडन्सीच आहे मनाची. तेव्हा समजून घ्या, अहो देवाला बारा वर्ष तप करायला लागलेली आहेत, नाथांनी सुद्धा बारा बारा वर्षाचे तप केलेत. त्यामुळे सांगण्यात तात्पर्य की कोणतीही पारायण असेल, साधना असेल, ह्याच्यामध्ये आपल्याला कमी पडायचं नाही. शेवटी नाथ संप्रदायामध्ये किंवा आपल्या नाथ भक्तांमध्ये ज्यावेळेस अशा शक्ती असतात, एनर्जी वेव्ज असतात, घरातील असाल किंवा पितरांनी काही केलेले असेल किंवा इतर लोकांनी काही केलेलं असेल, ते घरातून निघून जात असताना त्रास होतो, ते लवकर निघत नसतात, कारण त्यांना माहिती असते आता हे सुरुवात झाली बाहेर काढायला. मग हे डबल स्पीडनी ते पण तिथे उभे राहिलेले असतात, मग हे त्यांना आपल्याला बाहेर काढायचं आहे. मग एका पारायणाने फरक नाही पडला तर तुम्ही सपाटा लावा, सेकंड थर्ड फोर असं करत तुमची साधना वाढवा, पारायण वाढवा. एक ना एक दिवस निश्चितपणे त्या शक्ती बाहेर निघून जातात आणि तिथे खऱ्या अर्थी नाथांचं साम्राज्य तयार होतं, ज्याला कुणी हलवू शकत नाही. आणि नुसती साधना किंवा पारायण करून उपयोग नाही, पारायण करत असताना त्या नियमांचं आचरण सुद्धा आपलं चांगलं असलं पाहिजे. आपलं मुळामध्ये आचरण हे चांगलं असणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण कोणत्याही गोष्टी किंवा कोणत्याही पारायणाची फलश्रुती ही तेव्हाच मिळते जेव्हा तो व्यक्तीसुद्धा सच्चा असतो, त्याचं आचरण चांगलं असतं. त्यामुळे सर्वप्रथम काय करा, तुम्ही एखाद्या ज्यांना तुम्ही मानत असाल, तुमच्या जवळचं कोणी व्यक्तिरेखा असेल ज्यांना तुम्ही मानता त्यांना गुरु करा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या गोष्टी सुरुवात करा. गुरु नाही भेटला तर गुरुतत्व एक दिवस तुम्हाला भेटेल, त्या अनुषंगाने तुम्ही नाथांची सेवा सुरुवात करा, पारायण करा. घरामध्ये नाथांची मूर्ती प्रत्येकाने स्थापन करा. आता त्यामुळे नाथांची सेवा वाढवा, जप वाढवा, नाथांना जितकं देता येईल तुमचं समर्पण नाथांप्रती द्या, निश्चितपणे उद्धार होईल. नंतरचा प्रश्न आहे सुरेश राठोड यांचा. गुरुजी मी kanifnath साधना करत आहे, परंतु मला त्याच्याबद्दल म्हणजे साधना किती दिवस करावी लागते, आहार कसा असावा, कोणता मंत्र जप करावा, माळ कोणती असावी, जप किती प्रमाणात करावा, साधना किती दिवस करावी, साधना किती दिवस करावी याला महत्त्व नाही, साधना कशी करत आहात याला महत्त्व आहे. आहार कसा हवा, निश्चितपणे आहार म्हण आहे की योगी एक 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 वेळ जेवतो तो योगी, दोन वेळ जेवतो तो भोगी, तीन वेळ जेवतो तो रोगी. त्यामुळे साधना करताना आहार कसा होतो, निश्चितपणे आहार तुमचा शाकाहारी व्हेजिटेरियन असावा. डिपेंड आहे की तुम्ही आहार कसा घेत आहात. मी म्हणत नाही तुम्ही लसूण सोडा, कांदा सोडा, ह्या गोष्टी हळूहळू साधनेमध्ये पुढे सरकत असताना एक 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 बाहेर निघून जायला सुरुवात होईल, पण तो आहार आपला निश्चितपणे स्वच्छ असावा. कोणता मंत्र जपावा, ओम चैतन्य कानिफनाथाय नमः हा मंत्र तुम्ही जपू शकता. माळा कोणती असावी, निश्चितपणे माळा ही रुद्राक्षाचीच असावी. जप किती प्रमाणात करावा, सुरुवात तर करा, सुरुवात केली असेल तर ती वाढवा, कारण जपाला कोणत्या गोष्टीचं प्रमाणच नाहीये, कारण तोलून मोलून जाणारी गोष्ट ती भक्ती नाहीये. जोपर्यंत तुमचा इष्ट साध्य होत नाही, सिद्ध होत नाही, समोरच येत नाही, तवर चालू ठेवा. आणि kanifnath महाराजांविषयी एक गोष्ट आणखीन सांगावीशी वाटते, सुंदर अशी गोष्ट आहे की आपल्या उत्तर भारतामध्ये सुद्धा काही ग्रंथांमध्ये वर्णन असे येते की kanifnath महाराजांना हे राजयोगी म्हणतात नाथांमध्ये. kanifnath महाराजांच्या बाबतीमध्ये असंही उत्तर भारतामध्ये कथित आहे की kanifnath महाराज हे सुंदर भरजरी वस्त्र घालत असायचे, अत्तर भरपूर अंगाला त्यांच्या लावत असायचे आणि घोड्यावरती बसून संपूर्ण नगर प्रदक्षिणा kanifnath महाराज करायचे. आणि त्यांच्या कपाळी स्मशानाचा भस्म असायचा, जो आणखीन उठून तो तेजस्वी हा साहेबांना दिसत असायचा. त्यामुळे राजयोगी ही कानिफनाथांची आहे. आता आजच्या सीझनचा शेवटचा प्रश्न घेऊया. रघुनाथ येवले पाटील ऑफिशियल यांनी विचारलेला आहे, नाथपंथाचे बहात्तर दीक्षा प्रकार व बारा पंथविषयी माहिती द्या. आता नाथपंथाचे बहात्तर दीक्षा प्रकार हे सांगायला बसलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, परंतु बारा पंथविषयी माहिती नक्कीच येईल. पहा, बारा पंथ म्हणजे काय, ज्याला आपण म्हणतो बारा भेष, याच्यामध्ये बारा हा अंक महत्त्वाचा आहे. नाथपंथामध्ये सुद्धा बारा शाखा आहेत. जर अगदीच पुराण ह्याच्यामध्ये जर आपण गेलं तर बारा अठराचा पंथ असं सुद्धा म्हटलं जायचं. पण मग हे अठरा म्हणजे काय, मोठ्या शब्दात सांगायचं म्हणजे बारा भेष म्हणजे बारा शाखा ह्या नाथपंथाच्या आहेत, ज्यातल्या सहा शाखा या भगवान आदिनाथ शिवशंकराच्या आहेत, तर सहा शाखा हे गोरक्षनाथ साहेबांच्या आहेत. मग शंकराच्या सहा शाखा कोणत्या आणि गोरक्षनाथांच्या कोणत्या, तर शंकरांच्या म्हणजे आदिनाथांच्या सतनाथी, रामनाथी, पातळपंथी, धर्मनाथी, मणनाथी, पावपंथी या सहा शाखा भगवान शंकराच्या आहेत. आणि गोरक्षनाथांच्या सहा शाखा भेष बारा भगवानमध्ये सांगितल्या आहेत, त्या कपलानी, नटेश्वरी, दंगनाथी, रावळपंथी, भरतरी वैरागी आणि दंगनाथी अशा गोरक्षनाथ महाराजांच्या सहा शाखा आहेत. सहा भगवान शंकराच्या, सहा गोरक्षनाथांच्या, अशा मिळून बारा शाखांना बारा भेष असे म्हणतात. आणि हा प्रश्न मुद्दाम आवर्जून घेतला, ज्या लोकांनी नाथपंथाचा गुरु केला असेल, तुमच्या गुरूंना तुम्ही अवश्यपणे विचारा की नाथपंथाची दीक्षा मी घेतली, परंतु मला नाथपंथामध्ये कोणत्या शाखेची दीक्षा मिळालेली आहे. ठीक आहे, माझ्या बाबतीत जर म्हटलं तर मी सतनाथी आहे. या बारा शाखा, बारा भेष हे आपल्या नाथपंथामध्ये असतात. राहिला सवाल बहात्तर दीक्षा, हे मी निवांत सांगेल. आणि या बारा शाखेच्या वरती सुद्धा मत्स्येंद्रनाथ महाराजांच्या सुद्धा चार शाखा आहेत, त्या कोणत्या त्या पण आपण समजून घ्या. मीननाथी, आरजनंगा, गोरखपंथी आणि पारसनाथी या नावाच्या चार शाखा या मच्छिंद्रनाथांच्या. ठीक आहे, हा प्रश्न आहे, निश्चितपणे याची माहिती सर्वांनाच असणं महत्त्वाचे आहे. कारण नुसतीच नाथपंथाची दीक्षा घेतली परंतु दीक्षा योग्य घेतलेली आहे का हे सुद्धा आपल्याला कळणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे नाथपंथामध्ये ज्यावेळेस तुम्ही दीक्षा घ्याल, ज्या गुरूंकडनं दीक्षा घ्याल त्यांना अवश्यपणे विचारा की बारा भेषमधल्या कोणत्या शाखेची दीक्षा मला तुम्ही दिलेली आहे, याचा उलगडा हा निश्चितपणे होईल. ठीक आहे, आजचा व्हिडिओ हा खूपच मोठा झालेला असेल, परंतु आणखीनही बरेचसे प्रश्न आहेत ते एका व्हिडिओमध्ये होणे शक्य नाही आहे. त्यामुळे मी नेक्स्ट एपिसोड किंवा पुढच्या आठवड्यामध्ये एक एपिसोड नक्की बनवेन ज्याच्यामध्ये मी असेच सबस्क्रायबरांचे प्रश्न विचारेल. तर तुम्हाला जे काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तोपर्यंत मी सर्वांची रजा घेतो. सतनमोज आदेश, अलख निरंजन आदेश.